ऐसी कुळी पुत्र होती बुडविती पूर्वजा, चहाडी चोरी भांडवला वाटा आला भागासी, त्याच्यानी दुःखी मही भारते ही न साहे, तुका म्हणे ग्राम पशु केला नाशू आयुष्या. काही कुळात असे काही पुत्र जन्माला येतात की त्यांच्या पूर्वजांना बुडवितात, म्हणजेच अधोगतीला नेतात. या पुत्रांच्या भाग्यांच्या वाट्याला चहाडी तसेच चोरी करणे तसेच त्यांचे भांडवल असते. यांच्या या योगाने पृथ्वी दुःखी होते, त्यांचा भार पृथ्वीला सहन होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात असे पापी कुत्र्याप्रमाणे असतात, ते स्वतः आपल्या आयुष्याचा नाश करून घेतात. ऐसी कुळी पुत्र होती बुडविती पूर्वजा. पूर्वजांना जो सन्मान आहे ते पुढच्या पिढीनं कसं वागावं, कसं जगावं आणि नाव कीर्ती वाढवावी हा कुळातील पूर्वजांचा आग्रह असतो. त्यानुसार चांगलं वळण, चांगली पिढी आणि चांगला कौटुंबिक विकास होणं हे कुळाचं गुणधर्म आहे. अशी कुलवंत, धनवंत, भाग्यवंत कुळ, त्यांचा इतिहास, त्यांचा वर्तमानही पूजनीय, आदरणीय आणि सन्माननीय असतो. पण एखाद्या कुळामध्ये असा पुत्र जन्मतो की ज्या कुळाची नाव लौकिक धूळदान करतो, वाईट वागण्याची मनोविकृती कुळामध्ये जर कुळातील पुत्रामध्ये जर झाली, चहाडी, लावालावी, भांडणं निर्माण करणं, गावात माणसात माणूस न ठेवणं आणि चोरीचे आणि लबाडीचे, भ्रष्टाचाराचे हे जर अवगुण वाढले तर त्या कुळ खानदानाचा ऱ्हास हा नक्कीच होत असतो. असं अनेक उदाहरणं आहेत. पहा, आयुष्य छान जगावं हा जन्म मानवाचा आहे. हा लख चौऱ्याऐंशी नंतर मिळालेला हा मानवाचा देह सत्कर्मी रती वाढून चांगल्या कामामध्ये, चांगल्या गुणामध्ये, लोकांचं कल्याण करण्यामध्ये दया, धर्म आणि आचरण यालाच महत्त्व आहे. त्यातूनच कुळाच्या पुरुषांना सन्मान मिळतो, ते उद्धार होतात आणि सद्गदित होऊन कृपा आशीर्वाद देतात. कारण कुळाचे पूर्वज हे पितृकृपा आपल्या कुटुंबाला देत असतात, सदैव ते तृप्त असतात. म्हणून कुळी ऐसे कुळी पुत्र होती बुडवती पूर्वजा. चुकीचे जर वंशात निर्माण झाले तर अख्खा वंश लयास जातो. असे कितीतरी घराणे काल ओघामध्ये पडीक झाले, त्यांचे अस्तित्व संपले, कारण वाईट वागणं आणि भांडण, चहाडी, चोरी यातून जे मिळवलेलं धन हे वंशाचं काहीच ठेवीत नाही, शंभर टक्के खराटा लागतो. कारण केले कर्म आले फळा. कुणीतरी वाईट वागल्यानंतर अख्खं खानदान लयास जातं. असा हा अभंग खूप समर्पक आहे आणि वाईट वागल्यावर काय वाईट परिणाम होतो हे या अभंगातून विशेष संत तुकाराम महाराजांनी खूप छान असा तीन चरणाचा हा अभंग लिहिलेला आहे. पहा, दुःखाला कारण आपलं मन, दुःखाला कारण आपलं आचरण, दुःखाला कारण वाईट लोकांची संगती आणि वाईट लोकांच्या संगतीतून संगत गुण ते सोबत गुण हा आपल्या कुळ नाश व्हायला कारण. लोक भीतात, लोक दहशतीमध्ये असतात, कारण वंशामध्ये वाईट माणसं जन्माला येतात, वाईट मुलं जन्माला येतात आणि त्यांचा वाईटाचा परिणाम सर्वांना भोगावा लागतो. कुळाला, खानदानीला त्याचा बट्टा लागतो. त्यामुळे शुद्ध सोन्यासारखं लकाकीत असलं पाहिजे. सोन्यात कसलीही मिसळ नसली पाहिजे, नकोच, कारण शुद्ध सोनं हे शुद्धच असतं आणि शुद्ध सात्विक हेच गुण भगवंताला प्रिय असतात आणि त्यातूनच मानवी जीवनाचा यथार्थ कृतार्थ कल्याण घडते. कुळी कन्यापुत्र सात्विक घर होई सुखी संपन्न दिव्यत. धर्माधार असे जेथे नित्य वसेते लक्ष्मी सतत. कुळी म्हणजे कुळधर्म पाळणारी, परंपरा व संस्कार जपणारी कन्या, सद्गुणी कन्या मुलगी जी घराला गौरव आणते. पुत्र योग्य संस्कारांनी वाढलेला मुलगा जो वंश व कुटुंब उन्नत करतो. हे सर्व सात्विक म्हणजे शुद्ध, पवित्र, धर्मशील, सद्गुणाने भरलेले असणे हे सद्भाग्याचे लक्षण होय. कुलजा कन्या सुता सात्विको वा, गृहं तत पुण्ययुतं प्रसन्नं यत्र सदा धर्मप्रथा प्रतिष्ठा तत्रैव तत्रैव लक्ष्मीर्निवासीद अखंडा तत्रैव लक्ष्मीर्निवासेद अखंडा. कुळपरंपरेत जन्मलेली सद्गुणी कन्या आणि सात्विक पुत्र ज्या घरात असतात ते घर पुण्यमय, प्रसन्न व धर्मनिष्ठ राहते. जेथे धर्माचा पाया दृढ असतो तेथे अखंड लक्ष्मीचा वास असतो. कुळी कन्या पुत्र सात्विक घर होय ते परमपावनिक धर्माधिष्ठान सुख समृद्धिक तेथे नांदे श्रीराम. सद्गुण परिपूर्ण माता पिता संस्कार रक्षी भक्ती चिता अशा गृहात नित्य शांती वसता लक्ष्मी करीत निवास. Like, subscribe please.